कुणबी प्रमाणपत्र दिलं जाणार आहे. आणि हे जे आपण ओबीसीतून आता जो अहवाल ओबीसी मागासवर्ग आयोगानं दिला आहे, नोंदी नसलेल्या मराठ्यांसाठी ते आरक्षण आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आपलं म्हणणं स्पष्ट आहे त्यांना आणि हेच त्यांनी मनात धरावं. ज्या जे कोणत्या दीडशे लोकांसाठी ते आरक्षण पाहिजे, एक दोघं म्हणतात पाहिजे म्हणून, ते आरक्षण कोर्टातलं माननीय न्यायालयातलं टिकावं म्हणून तो मागासवर्ग आयोगाचा अहवाल आलेला आहे. आणि ह्याच राज्यातले गोरगरीब मराठे लढले आणि त्यांच्यामुळंच तो अहवालही आला आहे, मागासवर्ग आयोगही गठीत झालेला आहे. म्हणजे ज्यांना ते आरक्षण घ्यायचं आहे त्यांच्यासाठी सुद्धा हाच मराठा समाज लढला, हाच गोरगरीब. याला दुसरी बाजू अशी, ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या आणि ज्यांच्या सापडल्या नाहीत त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांचा कायदा आहे. अधिसूचनाही मुख्यमंत्री साहेबांना लक्षात ठेवावं आणि लक्षात घ्यावं सुद्धा. तुम्ही ते आरक्षण दिलं आणि इकडून कुणबीच्या नोंदी सापडल्यात हे दिलं आणि तुमच्या मनात जर असं असेल की हे जे मागासवर्ग आयोगानं अहवाल दिला आहे म्हणजे नोंदी नसलेल्या मराठ्यांसाठी हे आरक्षण, ते आम्हाला मान्य नाही आहे. तीनही बाजूनं मराठ्यांचाच फायदा होईल या भूमिकेत आम्ही. ज्यांना ते घ्यायचं ते त्यांनी घ्यावं, परंतु ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्यात आणि ज्यांच्या सापडल्या नाहीत त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्या कायदा आहे, त्याची मुख्यमंत्री साहेबांना अंमलबजावणी करावीच लागणार आहे, त्याशिवाय आंदोलन थांबत नसतं. कारण मागासवर्ग आयोगाच्या बाबतचा जो अहवाल आला, गठीत मागासवर्ग आयोग झाला, तेही याच आम आंदोलनानं केलेला आहे. याच आंदोलनानं मराठ्यांच्या गोरगरिबांनी केलं आहे. गोरगरिबांनी भेद नाही केला. तुम्हाला नाही घ्यायचं कुणबी, तुम्ही त्याच्यातून घ्या, आणि मराठा त्यांसाठी लढला, ते नाही लढले दुसऱ्यांसाठी. आणि सत्य बघायचं ठरलं तर या राज्यातला सगळा मराठा हा कुणबीचे, सगळा मराठा कुणबी म्हणजे शेतकरी, सगळा मराठा शेतकरी. हे कोण म्हणतात ना आम्ही नाही येत, हे यांचे पुरावे यांनी दाबून ठेवलेत दबावापोटी, या अधिकाऱ्याला सापडून देत नाहीत. आपण सगळे शेतकरी आहेत आणि आपण सगळे मराठी, दोन्ही आपणच आहेत, शेतकरी आपण आणि मराठा आपण. एक भूमिका मी स्पष्ट क्लिअर केली की कुणबी नोंदी सापडल्यात त्यांना तर द्यावंच लागणार आहे. परंतु तुम्ही मागासवर्ग आयोगाचा अहवाल घेताल आणि म्हणताल आता नोंदी नसलेल्या मराठ्यांसाठी हे आरक्षण, ते चालणार नाही. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी तुम्हाला करावीच लागणार आहे, त्याशिवाय सुट्टी नाही आहे. आणि विषय पांगू नका, आमची विनंती आहे. आणखीनही मराठ्यांना विश्वास आहे, शिंदेसाहेब आणि फडणवीस साहेब मराठ्यांना आरक्षण देणार, ती विश्वास गमू देऊ नका. आणि ते पण वीस तारखेच्या आत तुम्हाला तो निर्णय घ्यावा लागणार आहे. नसता आम्ही मात्र सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी केल्याशिवाय कोणाला सोडणार नाही, याच्यावर आम्ही ठाम आहे. या तीनही बाजूंना मराठ्यांचाच फायदा होणार आहे, म्हणून याला आपण होकार दिलेला आहे. म्हणजे मागासवर्ग आयोगाच्या अहवालाला पण तीही गठीत करून द्या, ज्या मराठ्यांना घ्यायचं ते ते घेते. आणि सगळ्या सगळ्या सोयऱ्यांच्या माध्यमातून कुणबीचं आपण घेतोय म्हणजे काय, हे राज्यात आणि केंद्रात आरक्षण आहे. आता नको शोषण करायचं स्वतःच्या मराठ्यांच्या जातीचं जाप. पाहू द्या पोरं मोठ्या राज्यापासून केंद्रापर्यंत. आता हे राज्यापुरतं आहे, राज्य मागासवर्ग आयोगाचं, परंतु ज्यांना नको आहे ते ते घेतील, काय जोर जबरदस्ती नाही आहे. तेही याच आंदोलनानं मिळून दिले समाजाला. आम्हाला वीस तारखेपर्यंत सगळ्या सोयऱ्यांची जी अधिसूचना काढली त्याचं वीस तारखेपर्यंत काही करून अंमलबजावणी करा. आंतरवालीसह राज्यातल्या सगळ्या केसेस मागं घ्या. हैदराबाद संस्थांचं गॅजेट तुम्ही ते स्वीकारा, ते लागू करा. शिंदे समितीला एक वर्षाची मुदत तुम्ही आणखीन वाढवून द्या, की जी टप्प्याटप्प्यानं तीन तीन महिन्याच्या टप्प्यानं तुम्ही केलं तरी चालतंय, जेणेकरून महाराष्ट्रभर आणखीन नोंदी सापडून गोरगरीब मराठ्यांचं कल्याण होणार आहे. कारण ही लढाई कष्टकरी मराठ्यांसाठी, गोरगरीब लेकरांचे मराठ्यांचे लय हाल झालेले आहेत, यांच्यासाठी कोणी म्हणत नाही आहे मला हे नको ते नको. फक्त जे म्हणतायत ना आम्ही आमके मराठी आहेत आणि आम्ही कुणबी नाही आहेत, आम्ही मराठीच आहेत ना, तो मराठी ना आम्ही कोण आहेत, आम्ही मराठीच आहेत, शेतकरी आम्हीच आहेत, मराठी आम्हीच आहेत. पण आता या असल्या थोतांडाच्या नावाखाली आता लेकरांची फसवणूक नको, लेकरं मोठे झाले पाहिजे. हे सरकारना करणं अपेक्षित आहे, सरकारला एक करावंच लागेल. मी वीस तारखेपर्यंत उपोषण करत असतो, जर नाही केलं तिथून पुढं सरकारने सरकारचं धोरण बघायचं, मराठी मराठ्याचं धोरण बघणार आहेत. चला, धन्यवाद. तुम्हाला काय विचारायचं आहे?
दादा तुम आगे बढ़ो. एक मराठा,
थांबा,
मराठा.
पाटील, अ- अहवाल तर स्वीकारला, मात्र विरोधक त्यावर प्रश्न निर्माण करतायत. पंधरा दिवसात एक कोटी घराचं सर्वे सर्वेक्षण झालं ही फार मोठी गोष्ट आहे. दुसरं, आयोगातील सदस्य काही काढले गेले, पळाले गेले, त्यांच्यावर मोठा दबाव आहे असं खाजगीत बोललं जातं. त्यांच्यावर दबाव टाकून हा अहवाल केला, करून घेतला गेला.
नाही नाही, त्याला कामच काय, एखाद्याला एखादी गोष्ट मिळाली की त्याला कामच ते खोटं कसं केलं काय केलं. अरे साडेचार लाख कर्मचारी कशाला म्हणतात, साडेचार लाख कर्मचारी कशाला म्हणतात? काम केलं त्यांनी म्हणून आवाज आला. आता त्याला ते नाव ठेवायची सवय. आता जसं आम्ही आत्ता काय केलं, आता सांगू पण सांगितलं पण पाहिजे, आम्ही काय केलं आता आयडिया याला मग छत्रपतीचे गनिमी कावे म्हणतात. एखाद्या नदीला जर हमेशाच पाणी येत असलं, शेतकरी जर अडवणूक होत असली जायची गावाकडे यायची किंवा शेताकडे जायची, तर पर्याय रस्ता माणसाकडे असला पाहिजे. मग मराठ्यांनी मागासवर्ग आयोगाच्या मार्फतही मराठ्यांना आरक्षण मिळाले, मराठ्यांना सगळ्या सोयऱ्याच्या माध्यमातूनही मिळाले आणि कुणबीच्या माध्यमातूनही मिळाले. म्हणजे पाचही बाजूना जर होईल तर मराठ्यांच्याच लेकराचा फायदा होईल, हेही त्यांना सहन होत नाही. त्याला आम्ही काय करावं?
अं, प्रश्न आहे ना? आत्ता अं, सरकारने असं सांगितलं की राज्य मागासवर्ग आयोगाच्या या सगळ्या शिफारशीनंतर, रिपोर्टनंतर स्वतंत्र आरक्षण देऊ, म्हणजे मराठा समाजाला. याचा अर्थ असा आहे की यापूर्वी ई एस बी सी किंवा एस ई बी सी असे दोन वेळा जे झाले ना, दोन हजार तेरा दोन हजार अठराला आरक्षण मिळालं, तसाच एक वेगळा प्रवर्ग करून मराठ्यांना, म्हणजे उर्वरित मराठ्यांना ज्यांनी कुणबी नोंदणी आहे त्यांना आरक्षण देणार असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे सरकारने, जरी वाक्य तसे नसले तरी असं कळतं. तर जसं दोन वेळा झालंय ते टिकलं नाही, तसं याही वेळेस होणार नाही असं का?
नाही, म्हणूनच मी आता एक शब्द वापरला, कधी पर्याय रस्ते माणसाकडे असले पाहिजेत, हुशारी असली पाहिजे, दूरदृष्टी ठेवता आली पाहिजे. म्हणून आपण सगळा सोयरा आणि समितीला पुन्हा वर्षभर काम करायचे यासाठी ठेवलेलं आहे. खरं कारण त्याचं ते सुद्धा आहे. उद्या जर वेगळा प्रवर्ग हे नेमकं पन्नास टक्क्याच्या आत करणार आहेत का बाहेर, तर याचं उत्तर आहे पन्नास टक्क्याच्या बाहेर. कारण वेगळा प्रवर्ग तेरा टक्क्याचा मराठ्यांचा होऊ शकत नाही पन्नास टक्क्याच्या आत, कसला पठ्ठ्या आणला तरी होऊ शकत नाही. मग ह्यो बाहेरच जाणार आहे. ते पुन्हा जर तीच खेळ झाला, त्याची हिअरिंग कशात होती हे बी महत्त्वाचं आहे. पुढं चालून ओपन कोर्टात झाली तर मग नाही दागा फाटका होणार. परंतु मग मराठ्यांनी स्वतःचं वाटोळं करून घेण्यापेक्षा यांचं ऐकून की आम्हाला मराठा म्हणून पाहिजे आणि मराठा म्हणून पाहिजे, तरीही या आंदोलनातल्या गोरगरीब करोडो मराठी लढले आणि त्यांच्यासाठीही अधिकाराचं आंदो आरक्षण दिलेलं आहे. परंतु आपण शेतकरी आहेत आणि मराठी आहेत हे मात्र डोक्यात पक्कं ठेवलं पाहिजे. मी शहाण्णव कुळी आणि ब्याण्णव कुळी कवर आता तू हे करतो कशाला, सगळे शहाण्णव कुळी तिथं कोण कच्चा आहे?
कोण कच्चे नाही आहे तिथं मराठी, कोणाचे सगळ्याचे मनगटात जोरच आहे. उगा काहीतरी सांगायचं, पिढ्यांना पार लेकरांचे हाली हाल झाले, आणखीन डोळ्यात एकदा हाल बघायचे ते असले ऐकून तुम्हाला भरमसाठ आहे रे. तुम्हाला काय तुमचं पेटून दिलं तर दीड वर्ष जळत. आमच्या गोरगरिबांच्या कष्टकऱ्यांच्या लोकांचे लय हाल आहेत. हे राज्यापर्यंत केंद्रापर्यंत आरक्षण आहे. आरक्षण सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी मुख्यमंत्री साहेबाला करावीच लागणार.
सगळे सोयरे जर क्लिअर, तुमची व्याख्या जर क्लिअर झाली तर या प्रवर्ग करून आरक्षण देण्याची गरज नव्हती, असं साहजिकच साधा प्रश्न उपस्थित होतो. मग सगळे सोयऱ्यांवर गेल्या पंधरा वीस दिवसांपासून तुम्ही प्रेशर तेच सांगताय, कुठं अडचण येते आहे का? हा सगळे सोयरेचा मुद्दा सरकार बाजूला सारून कुणबी नोंदी असणाऱ्यांना आणि नसणाऱ्यांना वेगळ्या प्रवर्गातून आरक्षण देण्याचं असं ठरवलेलं आहे.
नाही ते आज वाटायला, इथून मागं नाही. ते आज बोलताना शब्द गेला त्यांच्याकडून की नोंदी नसलेल्या मराठ्यांसाठी हे आरक्षण. इथून मागं ते आमच्या नजरेत नव्हतं. जे कोण पाच पंचवीस जण येतं यांना मराठा म्हणून घ्यायचं होतं. म्हणलं जाऊन ते पाच पंचवीस जणांसाठी काय होतं एखादी बार राय तुला कवर काय राहायचं ती, तुला वाटलं एखाद बार रातची ती उडलं तर ये आमचं घ्यायला परत देतो आम्ही तुला, अडचण नाही. हे ते आज थोडंसं क्लिअर झाल्यासारखं वाटतंय. परंतु मराठा समाजाला पण माझी एक विनंती आहे थोडक्यात, कारण ही पत्रकार परिषद एका भाषण नाही आहे सारखं करायला. मुंबईला गेल्यामुळं आपली फसवणूक झालेली नाही, अंमलबजावणीत फसवणूक झाली असं तुम्ही म्हणू शकता, समजून घेत जा कधी पण. अंमलबजावणी करायला फसवणूक करायला लागलं सरकार असं म्हणू शकता. मुंबईला गेल्यामुळं आपली फसवणूक केली, गोड गोड बोलले, अधिसूचना निघाली, कळतंय ना, अधिसूचना निघाली सगळ्या सोयऱ्यांची दोन हजार बारा दोन हजार एकच्या कायद्यात दुरुस्ती होणार आहे, हे समजून घ्या. आपल्या सगळ्या मुलींना मोफत शिक्षण, एक रुपया बी फी लागणार नाही, ह्यो कायदा घेऊन आलो आपण, निर्णय घेऊन आलेला आहे. त्याच्यात अशा पाच सात गोष्टी करून आलेल्या आहेत. उगा असं कोणी काही म्हणलं म्हणून मुंबईला आपल्याला गोड बोलून माघारी पाठवलं नसलं, गोड बोलण्यातले आपण इतक्या कच्च्या तालमीतले नाही आहेत, जरा समजून घ्या. हा तुम्ही एक म्हणू शकता की अंमलबजावणी सरकार फसवणूक करायला लागलं हे म्हणू शकता.
पण तुमचं प्राधान्यक्रम कशाला राहील? आता त्यांनी तर सांगितलं वीस तारखेला अधिवेशन आहे. अधिवेशन याचा अर्थ राज्य मागासवर्ग आयोगाचा अहवाल स्वीकारून त्याच्यावर मग वेगळा प्रवर्ग वगैरे वगैरे करणार तुम्ही. पण तुमचा आग्रह कशासाठी राहील आणि आत्ता कुठल्या मुद्द्यावर तुम्ही कालपर्यंत कुठलाही उपचार घ्यायला तयार नव्हते, पाणी प्यायला तयार नव्हते, कुठल्या मुद्द्यावर तुम्ही या औषध उपचार घेतलं किंवा पाणी घेतलं ते आम्हाला?
काय ते समाज ऐकायला तयार नव्हता. काय झालं, आमचं दोघांचं एकमेकाचं एवढं आतत नातं झालं आता समाजाचं आणि माझं, आम्ही एकमेकाला किती बोलतो खवळतो पण आम्ही लांब जात नाही. त्यांच्या खालून किंकाळ्या येणं ते सहन होण्याच्या पलीकडच्या होते आणि समाज दम खायला तयार नव्हता. समाजाने वेगळंच आंदोलन हातात धरायची तयारी सुरू झाली. त्यापेक्षा आपणच स्वतःला सलाईन लावून घ्या आणि त्या सलाईन लावून घेतल्यात आणि माननीय न्यायालयाचा पण निर्णय आला होता. परंतु माझा समाज खऱ्याने सांगतो, एखादी जरी माझ्याकडून चूक झाली तरी मी त्या गोष्टीसाठी समाजासाठी लढणारच आहे. त्याच्यामुळं कोणी शंका गैरसमज केला म्हणून लगेच तिथंच विषय संपलाय का? पुढं आहेच ना आणखीन. कोणी जर म्हणलं आपल्याला फसवलं फसवलं फसून दे, पुन्हा सुरू करू डबल. आपण आपण काय मोडक्या पायाचे आहेत का त्यांच्यावर? पुन्हा सुरू करू ना. आपण आपल्यावर विश्वास ठेवून आपण मिळवायचं. सगळे सोयरा कायद्यावरच आपण ठाम आहेत. तुमच्या प्रश्नाचं उत्तर सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणीच पाहिजे आणि वीसच्या आतच पाहिजे, कारण आंदोलनाची दिशा समाज बदलणार आहे, त्याला मी काय करू शकत नाही.
अधिवेशनामध्ये सुद्धा याच सगळे सोयऱ्यांवरच निर्णय घ्यावा, याच्यावर चर्चा करावी, त्याच्यानंतर मग हा जो अहवाल आहे राज्य मागासवर्ग आयोगाच्या अहवालानंतर जो काही वेगळा प्रवर्ग येणार आहे त्याच्यावर चर्चा करावी, असं तुमचं मागणी आहे की तुमचं म्हणणं आहे?
माननीय शिंदे साहेबाचा आणि माननीय फडणवीस साहेबाचा जर काही गोड गैरसमज असला की कुणबी नोंदी मिळाल्या त्यांना आरक्षण देऊ आणि ज्यांच्या नोंदी मिळाल्या नाहीत त्यांच्यासाठी हे देऊ, त्यांनी तो गैरसमज काढून टाकावा. आम्हाला सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी पाहिजे. ती गठीत केला त्याच्यासाठीही गोरगरीब समाज लढला आहे, यांच्यामुळेच तो गठीत झालेला आहे मागासवर्ग आयोग. पण ते पाच पंचवीस जणांसाठी बारा तेरा जण आहेत त्यांना लागत ती, त्यांच्यासाठी तर आपलं मोठं मन आहे. जसं मोठं मन आहे या समाजाचं, माझं नाही म्हणत, माझ्या समाजाचं एवढं मोठं मन आहे, तुम्हाला ते लागत तर तुम्ही ते घ्या, आम्ही हे घेतो, आम्हाला जे पाहिजे ते, इथं काय जोर जबरदस्ती नाही. आणि याच्या पलीकडे सांगतो, जे मुलींसाठी मोफत शिक्षण आणलं आहे फार मेडिकलपर्यंत आहे ते, त्याच्या सगळ्या जाती धर्मांच्या मुलीला सुद्धा आणलं आहे, सगळ्या जाती धर्मातल्या. म्हणजे आमच्याकडे असला आखूडपणा नाही आहे. केशेचा जी आर आणला, केशेचा सगळ्या जाती धर्माच्या आमच्यामुळं मागं व्हायला लागल्या.
ओबीसी नेत्यांच्या दबावामुळं हा सगळे सोयरे विषय बाजूला सारला जातोय असं वाटत नाही का?
हे मग ते बाजूला जाते आणि त्याला काय करावं मग आम्ही?
मुख्यमंत्री
आणि त्यो तर ज्या पक्षात आहे ना, त्यो त्याच्या पक्षातल्या लोकांचे त्याच्यामुळे सुद्धा हाल होणार आहेत विनाकारण. हां, कारण मराठ्याने सगळं आता स्टँडच बदलेला आहे परवापासून. मला सलाईनच घ्यावं लागली भाऊ, मी शपथ सांगतो, एवढा एवढा जीव झाला ना त्यांना काही नको आहे आता, माणसं पाहिजेत फक्त एकमेकाची. आणि पुढं काय करायचं ते आता म्हणजे ते आता समजून घ्यावं त्यांनी, त्यांना असेल मराठा म्हणजे काय हे जर त्यांना थोडंफार माहीत असेल तर त्यांनी बदल करावा.
आज इतक्या गंभीर वळणावर पोहोचलेला आहे.
पाटील
राज्य मागासवर्ग आयोगाने आज त्यांचा अहवाल दिला आहे. अशा स्थितीमध्ये दोन उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री असणं गरजेचं होतं, पण आज तसं दिसलं नाही. मुख्यमंत्री आणि त्यांच्यासोबत उप उपमुख्यमंत्री फडणवीस दिसले, दुसरे मात्र दिसले नाहीत.
त्यांच्यातलं आपल्याला नाही मसाला कळत, रेल्वे लागली नसेल त्यांना या जाय त्यांचं.
काय तुमचा राग वगैरे आहे का? का
हा मग हा राग धरून मग काय करणार आहेत ती? आणि धरला धरला नाही आलं नाही आलं, मला काय करायचं?
त्याला काय मग मग इकडं मग चालली बेजारी इथं उपोषण धरून धरून, त्याला काय आला आला नाही नाही आला काय काय
तेवढं तेवढ्यापुरतं नाही की तुम्ही सातत्यानं म्हणता ना की अं, मंत्री भुजबळ हे दबाव टाकतायत त्यांच्या पार्टीवर, असं काहीतरी राजकीय हेतू असू शकतो, मराठ्यांच्या संदर्भात प्रत्यक्ष पाठिंबा न देणं वगैरे काही असू शकतं असं तुम्हाला वाटतं का?
ज्या पार्टीत राहणार आहे त्या पार्टीची ह्या बेजारी होणार.
पाटील, मुख्यमंत्र्यांनी एक महत्त्वाचं स्टेटमेंट असं केलं की सरकार सुरुवातीपासून आंदोलनासाठी पॉझिटिव्ह होतं, सकारात्मक होतं, तर मनोज जरांगे पाटलांनी आंदोलन का केलं?
कोणचं हे हे काय आता कळालं असेल ना त्यांना.
कशासाठी केलं, याचा उद्देश काय? कारण सरकार सकारात्मक होतं असं ते म्हणतात.
मग आम्ही कुठं म्हणतो सकारात्मक नाही म्हणून, आम्ही म्हणतो तो सकारात्मकच आहे. शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, शंभर टक्के देतील. आणखीन वीस तारखेपर्यंत आम्हाला त्यांच्यावर विश्वास ठेवणंच आहे, ठेवणंच आहे. पण तुम्ही पंधराची भूमिका वीसवर गेली अधिवेशनाची, तुमचा सगळ्या सोयऱ्यांचा अंदाज दिसाना अंमलबजावणीचा. मला एक कळत नाही, मराठी याच्यामुळे चिडलेत खरे. तुम्ही अधिसूचना काढली ना, मग तुम्ही काढतात आणि देत कमवून नाही. शिंदे साहेबाला सरळ सांगतो मी, फडणवीस साहेबाला, शिंदे साहेबाला, आणि हे त्यांच्यासाठी लय महत्त्वाचं आहे. तुम्ही देऊन तुमच्यावर नाराजी व्हायला लागली, मग जरा कारण शोधा, असं कसं काय असेल, दिल्यावर कसं काय नाराजी होऊ शकते? दिल्यावर तर लोकांनी डोक्यावर घेतलं पाहिजे, मग देऊन नाराजी कसं काय होती? तर त्याचं कारण असं आहे, तुम्ही काय करताय, अधिसूचना काढताय किंवा शासन निर्णय घेताय, त्याची अंमलबजावणीच करीत नाहीत. त्यामुळे लोकांना वाटतं नेमकं दिलं काय तुम्ही. आता तुम्ही अधिसूचना काढली ना, फडणवीस साहेबांनी आणि शिंदे साहेबांनी बिनधास्तपणे त्याची अंमलबजावणी केली पाहिजे, बिनधास्तपणे. तुम्ही नाही केली आणि तुम्ही हे दोन्ही आरक्षण दिले आत्ता मागासवर्ग आयोगाच्या माध्यमातून बी आणि कुणबीचं पण, तरी तुमच्यावर प्रचंड रोषच मराठ्यांचा राहणार आहे. कारण तुम्हाला आम्हाला जे मराठ्यांना खरं पाहिजे ते नाही, कारण आम्ही शेतकरी आहेत. कुणबी शब्द अजून आहे बाबा, अडाणी लोकांचा शब्द होता कुणबी म्हणजे शेतकरी. आणि शेती करायला काय लाजायचं, लाजायचं आणि तुम्हाला शेतीला सगळ्यांची जमीन विकून टाका आणि चंद्रावर राहायला जा, मग त्याला काय लाजायचं आहे?
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.